हॅलो, हाय. स्टोरीटेल पॉडकास्टसाठी मी आत्ता बसले अमिता देशपांडे सोबत आणि आम्ही तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत, कारण अमिता ही करिअरची एक हटके वाट निवडलेली मुलगी आहे आणि मला तिच्याकडून समजून घ्यायचंय की तिचा हा सगळा प्रवास कसा होता. म्हणजे एका I T इंजिनियरची रीचरखाची फाउंडर कशी काय झाली हे आज आपण समजूनच घेऊ तिच्याकडून. तर अमिता, तुझं स्वागत आहे आमच्या पॉडकास्टमध्ये आणि मला समजून घ्यायचंय तुझं बालपण कसं होतं, तुमच्या घरामध्ये ही सगळी मूल्य पहिल्यापासून होती का?
Hi Sai.
म्हणजे कचरा व्यवस्थापन किंवा निसर्गाची काळजी हे सगळं आज जे तू करतेस ही शिकवण घरात होती का?
Hi Sai. First of all thank you इथे बोलवल्याबद्दल मला.
hi.
अ, तर एकदम बरोबर आहे.
हम्म.
So, कारण की ह्या सगळ्याची सुरुवात लहानपणीच होते.
हम्म.
आणि मी लहान असताना मी सिल्वासा म्हणून एक जे छोटंसं गाव आहे दादरा नगर हवेलीचं कॅपिटल, तिथे मी अ, होते लहानपणी.
हम्म. हम्म.
मूळचे पुण्याचेच आहोत, पण तिथे बाबांच्या कामामुळे आम्ही तिथे स्थायिक होतो.
हम्म. अच्छा.
आणि घरी खूप सोशल वातावरण असायचं, कारण बाबा जरी बिझनेसमॅन होते तरी सुद्धा ते लोकल सोशल सर्कलमध्ये खूपच ॲक्टिव्ह होते.
हम्म. हम्म.
आणि आई पण घरी असायची आमची काळजी घ्यायला, पण ती स्वतःहून काही ना काहीतरी अ, बाहेरच्या सामाजिक ॲक्टिव्हिटीजमध्ये ती भाग घ्यायची.
हम्म. अच्छा. हां.
अ, त्यामुळे हे वातावरण कायमच होतं की फक्त आपल्यासाठी नाही जगायला पाहिजे, तर बाहेरच्या जगासाठी पण आपण जगलं पाहिजे.
हम्म. हो, हो. हम्म. हम्म.
एन्व्हायरमेंट पण आपोआप आम्ही त्याचा भाग होतो, कारण की परत सिल्वासामध्ये खूप जास्त नेचर खूप सुंदर आहे होतं <laughs> असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म. हो. <laughs>
तर तेव्हा खूपच सुंदर होतं, खूप हिरवळ होती आणि आमचे जे अ, आजूबाजूची लोकं होती, बाबांचे मित्र मैत्रिणी होते, तर ते सगळे सुद्धा या क्षेत्रातले होते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आम्ही आधीपासूनच खूप ॲक्टिव्ह होतो की कसं आपण निसर्गाचा अ, ऱ्हास होऊ दिला नाही पाहिजे, कसं कॉन्झर्वेशन केलं पाहिजे, हे सगळं कायमच होतं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
कचरा व्यवस्थापनाचा इतका प्रॉब्लेमच नव्हता. म्हणजे मी आत्ता जेव्हा थोडंसं मागे जाऊन विचार करते तेव्हा प्लास्टिक खूपच उशिरा आपल्या आयुष्यात आलं होतं.
हम्म. हम्म. हो. हो, म्हणजे आपण अगदी चणेदाणे विकत घेतले तरी कागदाच्या पुडीमध्ये मिळायचे किंवा बऱ्याचशा गोष्टी कागदाला असं एक दोरा बांधून मिळायच्या आपल्याला.
हो, करेक्ट करेक्ट. कागदात किंवा असे ते स्टीलचे रियुजेबल डबे असायचे, असं काहीतरी असायचं.
हो. किंवा अगदी पानांमध्ये पण काही गोष्टी आपण खाल्लेल्या आहेत.
हो.
<laughs> हो.
<laughs> बाहेरनं काही करवंद वगैरे घ्यायची असली की कायम ती पानात असायची.
हो.
सो त्यामुळे इतका मलाच आठवत नव्हता की कधी प्लास्टिकचा प्रॉब्लेम होता.
हं. हं.
आणि जरी एखादी प्लास्टिकची पिशवी आली तरी आई नेहमी ती सांभाळून ठेवायची की ही आपल्याला परत परत वापरता यावी, आणि असंच वातावरण होतं.
हो. हो. हो.
So
Sample complete. Ready to continue?